जय श्रीराम. आज आम्ही प्रभाग क्रमांक तेरामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन आम्ही चारही उमेदवार प्रभाग तेरामध्ये उभे आहोत. आज प्रभाग तेरामधील साईबाबा चौक बोल्लीमंगल कार्यालय परिसरामध्ये चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा आयोजित केली होती. आपण आता पाहतोय, या सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या भागातून मिळालेला आहे. जवळपास आम्ही या सभेमध्ये जे खुर्च्या उपलब्ध करून दिल्या होत्या त्यापेक्षा जास्त गर्दी या खुर्च्यांच्या आजूबाजूला झालेली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्या लाडकी बहिणी योजनेचा लाभ सगळ्या ब- लाडक्या बहिणींना झालेला आहे. त्यामुळे उदंड असा प्रतिसाद लाडक्या बहिणींचा आम्हाला मिळत आहे. मी या निमित्ताने या प्रभागातील नागरिकांना, बंधू भगिनींना असं आवाहन करतो, ही जी निवडणूक आहे ही निवडणूक देशाची किंवा राज्याची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक आहे आपल्या गल्लीतली निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या गल्लीमध्ये जो नेहमी आपल्या अडीअडचणींना धावून येतो, नेहमी आपल्या संपर्कात असतो, अशाच उमेदवारांना आपण निवडून द्यावं असं एक आवाहन करतो. येत्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून आम्हा चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं एक आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्क.